सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भिलवडीत 50 फुटावर पाणी पातळी स्थिरावली, कोयना धरणातून विसर्ग कमी. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाल्याने धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग नदीपात्रात होत होता. यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली होती. गुरुवारी सकाळी ही वाढ थांबून आता ती 50 फुटांवर स्थिरावली आहे. गुरुवारी दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत सदरची पाणी पातळी 50 फुटावर स्थिर असल्याचे दिसून आले. कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे मागील 2 दिवसापासून नदीत सतत पाणी वाढत होत होतं. कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पर्जन्यवृष्टीमुळे मागील 2 दिवसापासून नदीत सतत पाणी वाढ होत होती. पावसाचा जोर कमी झाल्याने व वरच्या धरणातून विसर्ग नियंत्रित ठेवल्याने सध्या भिलवडी येथे कृष्णा नदी पाणीपात्रातील पाण्याची पातळी स्थिर आहे. बुधवारी कोयना धरणातून होणारा एकूण विसर्ग 95,300 क्युसेस होता. तो आता कमी करण्यात आला असून सध्या कोयना धरणातून एकूण 70,000 क्युसेस विसर्ग करण्यात आला आहे. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर थोडासा मंदावल्यामुळे सध्या तरी भिलवडी वासियांना थोडासा दिलासा मिळाला असला तरी कृष्णा नदीकाठच्या भिलवडी, अंकलखोपसह परिसरातील गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा अद्यापही कायम ठेवण्यात आला आहे. भिलवडी नदी पुलावरून पाणी वाहत असल्याने पूल वाहतुकीसाठी बंदच आहे. पूरग्रस्त भागात मदतकार्य सुरू असून पाणी पातळीत पुन्हा वाढ होऊ नये अशी अपेक्षा पूरग्रस्त भागातील लोकांकडून व्यक्त केली जात आहे. पुराच्या पाण्याची पातळी स्थिरावली असली तरी कृष्णा नदीकाठच्या लोकांकडून हवामान व धरणातील पाण्याच्या विसर्गावर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. दरम्यान सुकवाडी तुंग कृष्णा नदी पुलावरती बुधवारी रात्रीच्या सुमारास पाणी आलं असून सदरचा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे.